नमस्कार मंडळी, भूतांच्या कथा, भूतांचे किस्से, भूतांचे सत्य अनुभव ऐकायचे तर चला मग जाऊया DT storyteller या मराठी हॉरर चॅनलला. नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत की माझा सुनील नावाचा एक चुलत भाऊ एकदा रात्री दुसऱ्या गावातून आपल्या गावामध्ये प्रवेश करत असताना वाटेमध्ये त्याच्यासोबत जो काही अनुभव त्याला एक भुताटकीचा आला तो आज आपण या भयकथेच्या माध्यमातून ऐकणार आहोत. तर मित्रांनो, गोष्ट आहे दोन हजार सात दोन हजार आठ सालची. तर तेव्हा त्या काळामध्ये त्याने एक पॉवर टिलर घेतला होता, म्हणजे छोटा ट्रॅक्टर जो शेतामध्ये नांगरणीसाठी वापरतात तो. आणि त्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने, छोट्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने तो आपली शेती करायचा आणि मग इतर शेतकऱ्यांना तो भाड्याने तो ट्रॅक्टर घेऊन जायचा आणि त्याचा मोबदला तो घ्यायचा. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी एक असं शेती यंत्राचं प्रदर्शन लागलेलं कुडाळमध्ये आणि तिथून त्याने पॉवर टिलरवर चालणारी गिरण खरेदी केली. म्हणजे त्याला इलेक्ट्रिसिटीची गरज नव्हती, त्या पॉवर टिलरच्या इंजिनावरती बेल्ट टाकून ती गिरण चालायची आणि त्यातून मग भातापासून तांदूळ तयार केले जायचे. तर अशी त्याने ती एक गिरण खरेदी केली होती आणि मग त्याने ती गिरण खरेदी केली, घरी आणून आपल्या अंगणामध्ये ती जोडली. मग त्याच्यावरती पहिल्यांदा स्वतःचं भात ते टाकून त्याच्यापासून चांगले तांदूळ होतात का ते पाहिलं तर अतिशय चांगले तांदूळ होत होते आणि त्यामुळे त्याची आजूबाजूच्या गावामध्ये प्रसिद्धी झाली की ट्रॅक्टरवर चालणारी गिरण सुनीलकडे आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचे तांदूळ भातापासून त्या गिरणीमध्ये बनवले जातात. आणि मग आजूबाजूला त्याला बोलावणं येऊ लागलं. म्हणजे काय, ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्येच ती गिरण टाकायची आणि थेट ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर घेऊन शेतकऱ्याच्या घरापर्यंत जायचं आणि त्याच्या अंगणामध्ये ती जोडून तिथेच त्याचं भात ते तांदूळ करून त्याला द्यायची. असा एक ते तो प्रकार होता. तर एके दिवशी काय होतं, आमच्या गावाच्या पलीकडे म्हणजे आमच्या आमचं गाव होतं आणि त्या गावामध्ये शेती मोठ्या प्रमाणावरती आणि शेतीच्या पुढे गेल्यानंतर एक मोठी नदी होती आणि नदीच्या पलीकडे एक दुसरं गाव होतं. तर त्या गावामध्ये सावंत म्हणून एक व्यक्ती राहायचे. तर त्यांनी सुनीलला फोन केला की सुनील, तुझे जी गिरण आहे ट्रॅक्टरवर चालणं ती घेऊन उद्या आमच्याकडे ये, आमचं दहा एक क्विंटल भात लावून त्याच्यापासून तांदूळ करायचे आहे म्हणून. तर सुनील म्हणाला की ठीक आहे, मी परवा तुमच्याकडे ती ट्रॉलीमध्ये गिरणी टाकून मग तुमच्या अंगणात येऊन तुम्हाला ते सगळं करून देतो म्हणून. आणि मग त्याने आपल्या काकांना सांगितलं की त्याचे काका एका गिरणीवरती कामाला होते, त्यामुळे त्याने तो म्हणाला की तुम्ही माझ्यासोबत सावंतांकडे चला त्या आमच्या बाजूच्या गावामध्ये, जेणेकरून दोघे जण असले तर पटापट भात लावून होईल म्हणून. तर काका म्हणाले ठीक आहे, आपण उद्या सकाळी जाऊ म्हणून. आता त्या दुसऱ्या गावामध्ये जाण्यासाठी दोन मार्ग होते. आमच्या गावामध्ये जी शेती होती, शेतीच्या नंतर खाली नदी होती आणि नदीच्या पलीकडे ते गाव होतं. तर इथून जर नदीतून आपण गेलो ना तर एक किलोमीटरचं अंतर होतं. परंतु जर गाडी घेऊन जायची झाली तर ती नदीतून जात नसे. मग असं फिरून मग तो तीन चार किलोमीटरचा रस्ता होता आणि त्याच्या त्या नदीवरच्या पुलावरनं त्या रस्त्यावरनं त्या गावात पोहोचेपर्यंत चार किलोमीटरचं अंतर होतं. तर आता ट्रॅक्टरामध्ये या ट्रॉलीमध्ये त्यांनी गिरण वगैरे टाकली आणि सकाळी आठ नऊ वाजता सुनील आणि त्याचे काका, त्यांचं नाव होतं बापू, ते दोघे जण त्या गावामध्ये जायला निघाले. ते पुलावरती आले, पुलावरनं पलीकडे गेले नदीच्या आणि तिथून जाणाऱ्या कच्च्या रस्त्याने ते सावंत नावाच्या एका व्यक्तीकडे ज्याचं भात लावायचं होतं त्याच्याकडे ते पोहोचले. आणि मग दहा साडेदहाला त्यांनी ते सगळी गिरण वगैरे जोडली आणि भात लावायला सुरुवात केली. अतिशय चांगले तांदूळ त्या भातापासून होत होते. त्यामुळे ते सावंत नावाची जी व्यक्ती होती ती फार खुश होती की म्हणाला, सुनील, ही तू चांगली एक गोष्ट केलीस की थेट शेतकऱ्याच्या घराकडे जाऊन त्याला भातापासून तांदूळ करून द्यायची, एक चांगली कल्पना आहे. आणि मग ते पाहून आजूबाजूचे शेतकरी देखील त्यांच्याकडे ते भात घेऊन त्या बांधलेल्या सगळे पोती घेऊन यायला लागले की आमचं पण करून द्या, आमचे पण करून द्या म्हणून. आणि म्हणता म्हणता मग संध्याकाळ झाली. संध्याकाळचे आठ साडेआठ वाजले आणि आता दिवसभर हे दोघे जण काम करत होते ते भात लावण्याचं. त्यामुळे मग आज दोघांना यात थकवा आला होता. सुनीलने मग ती मशीन बंद केली, तो ट्रॅक्टर बंद केला आणि मग सावंतांना म्हणाले की आज भात भरपूर आहे, आज काय होणार नाही, त्यामुळे आम्ही आता जातो आणि मग उद्या आम्ही परत सकाळी नऊ दहा वाजता येऊन पुन्हा एकदा चालू करून मग हे राहिलेलं जे भात आहे ते लोकांचं आम्ही लावून पूर्ण करू म्हणून. तसे हे आठ साडेआठला दोघे जण ते मोबाईलची टॉर्च सुनीलकडे होती, त्या मोबाईलच्या टॉर्चमधून ते म्हणाले की आता इथून असं फिरून जाण्यापेक्षा ट्रॅक्टर वगैरे आम्ही इथेच ठेवणार आणि नदीतून चालत शॉर्टकट आम्ही आमच्या गावी जातो म्हणून. एक किलोमीटरचं अंतर होतं आणि दोघांना जाणं काही अशी मोठी गोष्ट नव्हती. तर तरी देखील ती वाट थोडीशी नदीतली डेंजर असल्यामुळे जे सावंत नावाचे जे घरमालक होते ते त्यांना म्हणतात की बापू, सुनील, तुम्हाला मी सोडायला सांगतो, माझ्या मुलाची गाडी आहे, त्याला मी तुम्हाला त्या रस्त्याने सोडायला सांगतो, तुम्ही मधून रस नदीतून जाऊ नका म्हणून. तर हे दोघे म्हणतात नाही ना काय असा काय प्रॉब्लेम नाही, आम्ही काय घाबरत वगैरे नाही, दोघे जण आज सोबतीला आहोत, आम्ही जातो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका म्हणून. आणि हे दोघेही मग त्या मोबाईलच्या टॉर्चच्या बॅटरीमध्ये त्या नदीतून पलीकडे जाण्यासाठी म्हणून येतात. आता नदीचा प्रवाह असतो एक पंचवीस तीस फुटाचा आणि गुडघ्यापर्यंत पाणी असतं. ते पार करून दोघेही पुढे पलीकडच्या शेतामध्ये चढतात आणि शेतामध्ये चढल्यानंतर मग त्यांना त्यांच्या गावातली घरं दिसू लागतात आणि त्यानंतर मग ते पंधरा वीस मिनिटामध्ये आपल्या घरी पोहोचतात. आता दुसरा दिवस उजाडतो आणि मग सुनील म्हणतो सकाळी साडेआठला उठतो आणि मग बापूंकडे म्हणजे त्याच्या काकांकडे जातो आणि म्हणतो, काका आज जाऊन ते राहिलेलं भात आहे ते सगळं आपण पूर्ण करूया आणि ट्रॅक्टर घेऊनच संध्याकाळी त्या रोडने पुलावरनं घरी येऊया म्हणून.
तर त्या रात्रीमध्ये होतं काय, बापूंना घरी आल्यानंतर रात्री थोडीशी अंगामध्ये कणकण वाटू लागते, त्यांना ताप येतो आणि डोकं असं जड झाल्यासारखं वाटतं. सकाळी त्यांना उठवतच नव्हतं. बापू म्हणतात की सुनील, अरे मला आज यायला नाही जमणार रे, कारण मला ताप आलाय, अंग खूप जड झालंय, डोकं खूप दुखतंय, डोकं जड झालंय म्हणून, तर मला आज यायला जमणार नाही म्हणून, तर आपण उद्या जाऊया. तर सुनील म्हणतो ठीक आहे, मी बघतो, तुम्हाला सांगतो म्हणून. सुनील मनामध्ये विचार करतो की आज परत तिकडे ट्रॅक्टर राहणार, परत उद्या आम्हाला जावं लागणार, त्याच्यापेक्षा मी जातो आणि त्यांना कोणाला तरी शेतकऱ्यांना मदतीला घेऊन मग ते मी काम सुरू करतो असं म्हणून मग सुनील त्या सकाळी साडेनऊ वाजता त्या नदीच्या त्या शॉर्टकट मार्गाने पलीकडच्या गावामध्ये जातो आणि पुन्हा एकदा त्याचं ते गिरणीचं काम सुरू होतं, भात लावण्याचं. आणि आजही काय होतं, आणखी काही शेतकऱ्यांची बऱ्यापैकी पंचवीस तीस पोती तरी त्या गिरणीवरती भाताचे तांदूळ करण्यासाठी म्हणून आलेले असतात शेतकरी आणि वाट पाहत असतात सुनीलची. सुनील बघतो तर बऱ्यापैकी सकाळी अगदी अंगण त्या सगळ्या भाताच्या पोत्यांनी भरलेलं असतं. तो म्हणतो की मग आजही मला इथेच राहावं लागणार असं वाटतंय म्हणून. मग संध्याकाळी ते भात लावत लावत अगदी नऊ सव्वा नऊ वाजतात आणि सव्वा नऊ वाजता हा देखील दमतो. आता म्हणतो की ठीक आहे, तरी देखील जवळजवळ वीस बावीस पोती शिल्लक असतात लावायची. तर हा म्हणतो की ठीक आहे, आजही आपण काम इथे थांबूया, उद्या मी येतो आणि राहिलेलं भात पूर्ण करून मग आम्ही दुपारी ट्रॅक्टर भरून आम्ही गावाला जाऊ म्हणून. तर सव्वा नऊ वाजलेले असतात. सावंत असतात म्हणजे जे घरमालक असतात ते म्हणते, सुनील एक काम कर, आता सव्वा नऊ वाजत आले, तू आता इथे जेवण कर आणि जेवण केल्यानंतर मी माझ्या मुलाला तुला सांगाय सोडायला सांगतो आणि त्या रस्त्याच्या मार्गाने तो पुलावरनं तुला तो गावामध्ये सोडेल म्हणून. तर सुनील म्हणतो ठीक आहे. आणि मग ह्यांचं जेवण वगैरे होतं तोपर्यंत दहा सव्वा दहा वाजतात. सव्वा दहा वाजता थोडेसे गप्पा गोष्टी होईपर्यंत साडेदहा पावणे अकराचा वेळ होतो. आणि सुनील सांगतो की सावंत काका, मला काय तुम्ही सोडायला येऊ नका, मी या नदीतून शॉर्टकट जातो, मला काही पंधरा वीस मिनिटं लागतील म्हणून, कशाला उगाच चार किलोमीटरचा फेरा फिरून मग गावी सोडण्यापेक्षा मी या शॉर्टकट मार्गाने जातो म्हणून. तर मग सावंत त्याला म्हणतात की नाही नाही सुनील, असं करू नको, तू एकटा त्या नदीतून जाऊ नको, ते नदीतली ती पायवाट आहे ती थोडीशी खराब आहे, आम्ही काय रात्रीची तिथून जाण्याची डेअरिंग वगैरे कोणी करत नाही आमच्या गावातलं, आणि तू पण जाऊ नकोस, तेव्हा तू एक काम कर, मी माझ्या मुलाची जी स्कूटर आहे त्या स्कूटरवरनं तुम्हाला तुला मी एकट्याला त्याला सोडायला सांगतो म्हणून. तर सुनील कसाच त्यांना ऐकत नाही, तो म्हणतो नाही नाही असं काही नाही, मी जातो, माझ्याकडे मोबाईलची बॅटरी आहे, त्या बॅटरीच्या सहाय्याने मी जातो पलीकडे, काल गेलो आम्ही तसे आज पण जातो म्हणून. तर सावंत म्हणतात की काल बापू तुझ्यासोबत होते, तुझे काका सोबत होते, आज तू एकटा आहेस, ते कसंच ऐकायला तयार नव्हते. सुनीलला सांगतात की तू एकटा जाऊ नको, त्यापेक्षा तू इथे झोप, परंतु एकटा त्या नदीच्या पायवाटेने तू घरी जाऊ नकोस म्हणून. तरी देखील सुनील ऐकत नाही, की म्हणतो मला घरी गेलंच पाहिजे, सकाळी म्हैस आहे त्याचं दूध काढलं पाहिजे, तिला चारा वगैरे घातला पाहिजे, त्यामुळे मला जायलाच पाहिजे. कारण तो एकुलता एक होता, आई आणि तो दोघेच त्या परिवारामध्ये होते, कारण त्याला वडील नव्हते आणि बहिणींचं लग्न झालं होतं, त्यामुळे त्याला जायलाच पाहिजे होतं. परंतु ते स्कूटरने सोडतो म्हणून सांगत होते सावंत काका, ते देखील तो ऐकत नव्हता. तो म्हणतो की ठीक आहे मी जातो म्हणून. आणि असं म्हणून तो त्या मोबाईलची बॅटरी पेटवून त्यांच्या घराकडनं त्या नदीकडे जाण्यासाठी म्हणून निघतो. जसा तो एक पाच मिनिटं पुढे येतो आणि मागे वळून बघतो तर मागे जी घरं असतात त्यांच्या ज्या अंगणातल्या लाईटी किंवा घरातल्या लाईटी असतात त्या दिसायच्या बंद होतात आणि अचानक सगळीकडे काळोख पसरल्यासारखा त्याला वाटतो. मागे वळून बघल्यानंतर सगळा अंधार. त्याला वाटतं की आता अकरा वाजत आले, अकरा सव्वा अकरा म्हणजे सगळे लोक झोपले असणार, त्यामुळे सगळ्यांनी लाईटी बंद केल्या असणार, असा त्याचा एक समज होतो. आणि पुन्हा तो एकदा त्या मंद प्रकाशामध्ये, ती मोबाईलचे जुने मोबाईल होते, त्या मोबाईलच्या उजेडामध्ये तो पुढे पुढे चालत होता. म्हणता म्हणता आता नदीतून वाहणारा जो नदीचा प्रवाह आहे त्या प्रवाहाचा जो खळखळणारा आवाज आहे तो त्याच्या कानावरती पडू लागतो. जसा तो नदीच्या जवळ जात असतो तसा त्याच्या मनामध्ये एक कालवाकालव सुरू होते, मनामध्ये भीती निर्माण होते की त्यांनी ऐकलेलं असते की सावंत काका म्हणालेले असतात की या नदीतून तू एकटा जाऊ नकोस, ती वाट थोडी डेंजर आहे, त्यामुळे तू एकटा जाऊ नकोस. आता ह्या गोष्टीची त्याला आठवण होते आणि हा थोडासा चलबिचल होतो आणि त्याला वाटतं की आता मागे जायचं की नदीतून पलीकडे आपल्या गावी घराकडे जायचं हे त्याला समजत नाही. तरी देखील हा मनाशी निश्चय करतो की घाबरून आपल्याला चालणार नाही. या नदीतून काय एक दहा पंधरा मिनिटं नदीतून आपण वर गेल्यानंतर आपल्या गावामध्येच पोहोचणार आहोत म्हणून. आणि असं करून तो डेअरिंग करतो आणि त्या मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडामध्ये तो त्या नदीमध्ये उतरतो. आणि नदीमध्ये उतरल्याने तो पंचवीस तीस फुटाचा जो प्रवाह असतो रुंदीचा, त्या प्रवाहातून तो पलीकडे जाणार होता. आणि त्यासाठी म्हणून तो ढोपऱ्या एवढं पाणी असतं, त्या पाण्यामध्ये आपली पॅन्ट भिजू नये म्हणून एका हाताने तो पॅन्ट वरती करतो आणि एका हातामध्ये तो मोबाईलची बॅटरी धरून पुढे पुढे चालत असतो. आता तो त्या प्रवाहामध्ये गुडघाभर पाण्यापर्यंत जातो आणि एक विचित्र अशी घटना घडते ना की त्या पाण्याचा खळखळाट जोर जोरात व्हायला लागतो आणि आजूबाजूची झाडं हलू लागतात आणि एक थंड हवेचा झोका त्याला स्पर्श त्याच्या अंगाला करून जातो आणि ह्याचं अंग अगदी थंडगार बर्फामध्ये जसं आपण हात बुडवल्यानंतर किंवा हात त्याला लावल्यानंतर जसं थंड वाटतं ना, तसं त्याचं अंग पूर्ण थंडगार झाल्यासारखं त्याला वाटतं आणि ह्याच्या हृदयामध्ये धडधडायला लागतं, हातपाय कापू लागतात की असं काय होतंय, मी पाण्यामध्ये आल्यानंतर ही विचित्र वातावरणामध्ये बदल झाला, झाडं हलायला लागली आणि थंड वाऱ्याचा झोका मला स्पर्श करून गेला आणि अंग थंडगार पडलं. त्याला आता काही सुचत नसतं. इतक्यात तो आणि एक पाऊल पुढे त्या प्रवाहातून टाकतो आणि असा प्रवाहातून पुढे गेल्यानंतर मात्र एक विचित्र घटना त्याच्या बाबतीमध्ये घडते की त्याच्याच बाजूला, प्रवाहाच्या बाजूला असलेल्या एका खडकावरती एक पांढरी शुभ्र साडी नेसलेली बाई आपल्या मुलाला त्या खडकावरती बसून पाण्यामध्ये आंघोळ घालत असते.
आणि त्याचं जे मूल आहे ते सुद्धा असं पांढरं शुभ्र विचित्र असं दिसत असतं आणि ते मूल जोर जोरात हसत असतं आणि ती बाई त्या प्रवाहातलं पाणी त्याच्या अंगावर हाताने, हाताच्या ओंजळीने टाकून त्याला त्याचं अंग वगैरे चोळत असते. हा सगळा प्रकार तो त्या मंद प्रकाशामध्ये बॅटरीच्या सर्व पाहतो आणि ह्याच्या हृदयाची धडधड आहे ती आणि वाढायला लागते. आणि पुन्हा एकदा कसं तर आपण पलीकडे त्या प्रवाहाच्या कसं जातो याच्यासाठी तो प्रयत्न करतो, परंतु त्याची पावलं मात्र त्या प्रवाहातून उचलत नाही. ह्याला आता घाम सुटतो आणि कसा बसा पावलं टाकत टाकत तो त्या प्रवाहातून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. तसा तिकडे ती बाई आणि तो मुलगा, छोटा मुलगा, एक तीन चार वर्षाचा मुलगा असेल ना, असा मुलगा त्या खडकावरती बसून ती दोघे जण जोर जोरात याच्याकडे बघून हसत असतात. त्या मुलाचे देखील डोळे पांढरे शुभ्र आणि त्या बाईचे देखील डोळे पांढरे शुभ्र असतात. हा पुन्हा एकदा टॉर्च मारून त्यांच्याकडे बघतो तर त्यांचे ते विस्कटणारे पांढरे शुभ्र दात त्या सुनीलला दिसू लागतात आणि हा घाबरतो आणि कसा बसा त्या प्रवाहाच्या पलीकडे जातो. प्रवाहाच्या पलीकडे झाल्यानंतर दररोजची जी त्याची जाण्या येण्याची वाट आहे ती देखील वाट त्याला थोडी अनोळखी वाटू लागते. पुढे गेल्यानंतर झाडं, झुडपं, मोठमोठे वृक्ष हे त्याची वाट अडून बसलेले त्याला दिसतात. त्याला ती वाटच पुढे आपल्या गावाकडे जाणारी दिसत नसते. हा प्रयत्न करतोय त्या मंद बॅटरीच्या प्रकाशामध्ये सगळीकडे शोधतोय की इथूनच तर माझ्या घराकडे जाणारी वाट, कालच या वाटेने आम्ही गेलो आणि आज वाट नक्की आहे कुठे हेच त्याला समजत नाही. तर तसं पुन्हा एकदा ते मुलगा आणि ती बाई जोर जोरात पाण्यामध्ये हात आपटत जोर जोरात खिदळत होती, हसत होती. एक विचित्र चेहरा त्यांचा पाहिल्यानंतर ह्याला आता वाटतं की माझं काही आता खरं नाही. आता मागे जायचं की तिथून पुढे जायचं, पुढे जायचं तर वाट दिसत नसते आणि मागे जर पुन्हा जायचं त्या प्रवाहाच्या त्या खडकामध्ये, त्या खडकावरतीच ती बाई आपल्या त्या मुलाला आंघोळ घालत असते. हा जिकडे तिकडे सैरावरा धावत असतो, कुठून तरी मला वाट मिळावी आणि कसं तरी मी एकदा नदीच्या पलीकडे जाऊन माझ्या गावामध्ये पोहोचेन. हा पळतोय पळतोय, परंतु त्याला कुठेच काही वाट वगैरे दिसत नाही. भले मोठे वृक्ष, वेली, काटे कुठे सगळे त्याची वाट अडवून बसलेले असतात. आणि अशाच एका परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा ती बाई त्या मुलाला आपल्या खांद्यावरती घेते आणि त्या प्रवाहातून सुनीलकडे यायला निघते. सुनील मागे वळून बघत असतो तर ती बाई विक्षिप्त असं हास्य करत त्याच्याकडे जोर जोरात पावलं टाकत त्या प्रवाहातून येताना त्याला दिसते. आता मात्र हा जोर जोरात पुन्हा एकदा पळायला लागतो, कुठे वाट मिळेल तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला वाट काही सापडत नाही.
आणि ती बाई हळूहळू त्या प्रवाहातून, त्या वाळूमधून पावलं टाकत टाकत त्या आपल्या मुलाला त्या कडेवर घेऊन त्याच्याकडे येत होती. तिचे पांढरे शुभ्र डोळे, पांढरे शुभ्र तिचं ते नेसलेली ती साडी, त्या मुलाचे देखील पांढरे शुभ्र शरीर आणि त्याचे डोळे देखील पांढरे शुभ्र होते. हा सगळा विचित्र प्रकार पाहून मात्र तो आता बेशुद्ध पडतो आणि त्या वाळूमध्ये निश्चितपणे पडलेला असतो. इकडे घरी सुनीलची आई बापूंना जाऊन सांगतात की साडेबारा वाजले रात्रीचे, अजून सुनील आला नाही, त्याचा मोबाईल पण बंद लागतोय, काय काय झालं काय समजत नाही म्हणून. तर बापू मग आपल्या त्या वाडीतल्या एका व्यक्तीला, त्याची स्कूटर होती, ती स्कूटर घेऊन मग ते त्या रस्त्याच्या मार्गाने त्या लॉंग कटने फिरून वगैरे सावंतांच्या घरी जातात आणि त्यांना विचारतात, अहो सुनील आला नाही अजून घरी, सुनील गेला कुठे? तर ते म्हणतात की अकरा सव्वा अकराला तो आपल्या गावी जाण्यासाठी म्हणून निघाला आणि अजून घरी पोचला नाही. ते म्हणतात की नाही, पण तो गेला कुठून? तर सावंत म्हणाले की मी त्याला पोचवतो तुला घरी माझ्या स्कूटरने म्हणून सांगत होतो, माझा मुलगा सांगत होता, परंतु तो त्या नदीतल्या मार्गाने गेला. आता मात्र सावंत काका समजून जातात की नक्कीच याचं काहीतरी बरं वाईट त्या नदीमध्ये झालेलं असणार. आणि सगळेजण आता धावत सुटतात, बॅटरी घेऊन, मोठमोठ्या बॅटरी घेऊन सात आठ जण धावत धावत त्या प्रवाहातून पुढे पण सुनीलला हाका मारत मारत त्या नदीमध्ये उतरतात. हा कुठेच दिसत नसतो. सगळीकडे शोधाशोध सुरू होते. सगळेजण हाक मारतायत, सुनील सुनील आहेस कुठे, अरे ओ म्हण ओ म्हण म्हणून. हा कुठेच ओ देत नसतो. पुढे शोधता शोधता एका वाळूच्या ढिगावरती तो बेशुद्ध पडलेला ह्या सगळ्यांना म्हणजे बापू काकांना आणि सावंत काकांना सापडतो. सगळेजण त्याला उचलतात आणि पुन्हा एकदा त्याच्या घरी घेऊन येतात. आणि घराकडे आल्यानंतर कांदा वगैरे लावून मग तो शुद्धीवरती येतो. मग बापू विचारतात की सुनील झालं काय, तू त्या वाळूच्या ढिगावरती पडलास कसा? आणि ते सांगण्याचा तो प्रयत्न करत होता, तेवढ्यात तो पुन्हा एकदा बेशुद्ध पडतो. मग सगळेजण ठरवतात की आता याला काही विचारायचं नाही, आता याला शांत झोपू दे, उद्या आपण विचारू. मग सावंत काका आपल्या घरी निघून येतात आणि सर्वजण रात्री मग बापू काका त्याच्यासोबत झोपतात आणि ती रात्र निघून जाते आणि पहाट होते. पहाटे ह्याला उठवलं जातं. हा पहाटे उठतो, ब्रश वगैरे करून फ्रेश होतो, चहा पाणी घेतल्यानंतर, चहा नाश्ता झाल्यानंतर बापू काका त्याला मात्र विचारतात, सुनील रात्री तू एकटाच त्या नदीतून यायला तुला कोणी सांगितलं होतं? तुला असं सावंत काका बोललेले ना की ती वाट जरा खतरनाक, तू तिथून येऊ नकोस म्हणून, तरी देखील तू का डेअरिंग करून आलास म्हणून? आणि तुझ्या बाबतीमध्ये झालं काय, त्या वाळूच्या ढिगावरती तू बेशुद्ध पडलेलास, आम्हाला तो सापडलास तेव्हा तू बेशुद्ध पडलेला होतास म्हणून. तर मग सुनील झालेला सगळा प्रकार त्या सगळ्या घरच्यांना सांगतो की मी असा असा त्या पाण्याच्या प्रवाहातून येत असताना बाजूच्या खडकावरती एक बाई आणि एक तीन चार वर्षाचा मुलगा आंघोळ करताना मला दिसली. त्यांचं असं विचित्र रूप, त्यांचे पांढरे शुभ्र डोळे आणि मला घरी यायला वाटच सापडत नव्हती. आणि काही वेळानंतर ती बाई त्या मुलाला घेऊन माझ्याकडे येत असताना मग मी अचानक बेशुद्ध पडलो. आणि मग दुसऱ्या दिवशी बापू सुनीलला घेऊन पुन्हा एकदा सावंत काकांच्या घरी जातात आणि त्यांना हा घडलेला प्रकार सांगतात. तेव्हा सावंत काका सांगतात की हो, मी त्याला सांगितलं होतं की मी तुला माझ्या मुलाला सोडायला सांगतो स्कूटरने, तू या नदीच्या मार्गातून एकटा जाऊ नकोस. तरी देखील हा त्या मार्गाने आपल्या घरी येण्यासाठी म्हणून निघाला आणि हा प्रकार त्याच्या बाबतीमध्ये घडला. तर सावंत काका त्यांना, बापूंना आणि सुनीलला सांगतात की पंचवीस तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमच्या गावामध्ये मुंबईवरून पाहुणे आलेले एका घरी आणि नवरा बायकोचं भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये त्या बाईने आपल्या चार वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन धावत धावून येऊन नदीच्या डोहामध्ये उडी मारली आणि तिचा मृत्यू त्या ठिकाणी झाला होता. आणि तेव्हापासून ती बाई रात्री अपरात्री जर कोणी या मार्गाने जात असेल या नदीतून तर त्यांना ती असंच त्या ठिकाणी दिसते आंघोळ घालताना किंवा जोरजोरात हसताना, आणि असं ती त्रास देते. तर मित्रांनो, हा सगळा प्रकार सावंत काकांचं न ऐकल्यामुळे सुनीलच्या बाबतीमध्ये घडला होता. कोकणामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी अशा जागा आहेत ज्या ठिकाणी असे प्रॉब्लेम आहेत, अशी भूता भूताखेतांचे प्रकार त्यांना आपल्याला आढळतात. जेव्हा मोठे माणूस सांगत असतात एखादी गोष्ट करू नको किंवा तू इकडून या वाटेने जाऊ नको, तेव्हा नक्कीच आपण ऐकायचं असतं आणि त्यामुळे आपल्याला पुढे आपल्यावर येणारे जे संकट आहे किंवा आपल्याला होणारी काही भूतबाधा आहे ती आपल्याला टाळता येऊ शकते. तर कोकणामध्ये अशा बऱ्याच घटना होत असतात मित्रांनो. तर माझा भाऊ सुनील याच्या बाबतीमध्ये घडलेली ही घटना आम्ही आज तुम्हाला सांगितलेली आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर do D T storyteller या चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा. म्हणजे इथून पुढे ज्या सत्य घटना किंवा अनेक लोकांचे जे अनुभव आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला ऐकायला मिळते. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो.